राहुल दादाची क्रेज फक्त दिवसा प्रत्येकाचा दावणीला मथुर बैल आला आणि अखंड भारतात या ठिकाणी राहुल पाटील यांचे या ठिकाणी नाव निघायला लागलं. का निघायला लागलं तर बैल पळाला म्हणून. हे बैलगाडी क्षेत्र सुद्धा तसंच आहे, पळणाराला महत्व आहे, फक्त बैल पळाला पाहिजे. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या, फायनलचा फेरा या मैदानातला सुटला. लोकनियुक्त खासदार केसरी भव्य आणि दिव्याचं करंजे फुलकरांचं मैदान आहे. या मैदानाचा फायनलचा फेरा पळतोय. कोण होतो नंबरचा मानकरी? अड्यार कॉकटेल बड्यार बकासूर आणि मथुर अतिशय सुंदर गावले का?
या बारामतीमध्ये बारामतीची ओळख साहेबांच्यामुळे, बारामतीची ओळख साहेबांच्यामुळे. ही बारामती मित्रांनो, या ठिकाणी बैलच काय सगळी माणसं एकत्र केली जातात.